yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर विस्तारित भागात असलेल्या साई ॲक्वा पाणी लघु उद्योग फॉर्मच्या जवळ एक ट्रॅक्टर अवैधरित्या वाळू वाहतूक करताना महसूलच्या गस्ती पथकाने पकडले आहे. ही कारवाई तेवीस september सोमवार रोजी रात्री करण्यात आली असून या प्रकरणी संबंधित ट्रॅक्टर मालकाला चोवीस september मंगळवार रोजी दुपारी एक वाजता दंड संदर्भातील नोटीस बजावण्यात आली आहे. yawal शहरात विस्तारित भाग आहे. या विस्तारित भागात भुसावळ रस्त्यावर साई ॲक्वा पाणी लघु उद्योग फर्म आहे. या फर्मच्या जवळून विना क्रमांकाचे एक ट्रॅक्टर त्याला ट्रॉली जोडून त्यामध्ये अवैधरित्या वाळू वाहतूक करत होते. याची माहिती तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांना मिळताच त्यांनी महसूलचे पथक त्या ठिकाणी पाठवले व मंडळ अधिकारी सचिन जगताप यांच्या उपस्थितीत तलाठी शरीफ तळवी, संदीप गोसावी, मिलिंद कुरकुरे, उमेश बाभुळकर, कोतवाल सोनूसिंग राजपूत, गणेश वराडे, निलेश गायकवाड, तहसीलदार यांचे वाहन चालक अरविंद बोरसे यांनी त्या ठिकाणी जाऊन सदर ट्रॅक्टर हे ताब्यात घेतले. ट्रॅक्टर मालक गणेश भालेराव यांच्याकडे वाळू वाहतुकीचा परवाना नव्हता, म्हणून सदर ट्रॅक्टर पंचनामा करून तहसील कार्यालयात लावण्यात आले आहे व ट्रॅक्टर मालक गणेश भालेराव यांना वाळू वाहतूक संदर्भात दंडची नोटीस देण्यात आली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.